पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. सोनसाखळी चोरी करणाऱ्या सराईत चोराला कल्याणच्या कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. कोळसेवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून यातील फिर्यादी यांच्या गळ्यातील 3 तोळे वजनाची सोन्याची चैन एका पांढऱ्या रंगाच्या कारमधील चालकाने जबरी चोरी करून नेली होती. या गुन्ह्यात घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या चोराचा शोध घेऊन रोहित वंजे, वय वर्ष 24, या सराईत चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम, पोलीस निरीक्षक गुन्हे गणेश नायदे, पोलीस निरीक्षक प्रशासन नाईक, कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सहपोलीस निरीक्षक संदीप भालेराव, पोलीस उपनिरीक्षक मदने, डीबी पथकाचे पोलीस हवालदार कदम, भामरे, जाधव, बुधवंत, पोलीस शिपाई सोनावणे यांनी केली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे.
कोळशेवाडीच्या पोलीस स्टेशनची चांगली कामगिरी आहे. काल रात्री रात्री साधारणपणे 12:30-1च्या दरम्यान एक फळ विक्रेती महिला आहे, त्या महिलेचे 3 तोळे आणि 5 ग्रॅमचे मंगळसूत्र एक जणांनी चेन स्नॅचिंग करून तो पळून गेला होता. त्यानंतर आपले सिनियर PI Kolshewadi असतील अशोक कदम आणि त्यांच्या सर्व टीमने, PI न्यायालय असतील, त्यांचे API Bhalerao असतील आणि सर्व DB स्टाफने पुढील 2 तासामध्ये CCTVचा वापर करून 2 तासामध्ये त्या आरोपीला आपण त्यामध्ये अटक केली गेली. आणि विशेष आहे की रात्री 1 वाजता गुन्हा घडलेला होता आणि रात्री 3 वाजेपर्यंत तिथे जो कोण चेन स्नॅचर आहे तो आपल्या ताब्यामध्ये होता. असं करून आपण त्याकडून तो अटक सुद्धा केलेला आहे, त्याचा यापूर्वीचा रेकॉर्ड सुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे ती काही मालमत्ता गेलेली होती 3 तोळ्याची, ती पूर्णपणे रिकव्हर केलेली आहे. अशा प्रकारची एक चांगली कामगिरी या कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये झालेली आहे. साधारणपणे आता आपण त्याच्यावरती 3 गुन्हे दाखल आहेत आणि तो एका कारमध्ये त्या ठिकाणी फळ विक्रेत्या बाईकडे आलेला होता आणि त्या ठिकाणी काही बहाण्याने, फळांच्या विक्री गेल्याच्या बहाण्याने त्या ठिकाणी तो आतमध्ये गेला आणि त्यांनी स्नॅचिंग केलेली आहे. अशा प्रकारची त्याची मोडस आतापर्यंत लक्षात आलेली आहे. इतर ज्यावरती दाखल गुन्हे आहेत त्या संदर्भातली माहिती घेऊन त्याच्यावरती पण प्रतिबंधक जी काही कारवाई आहे ते करण्याचं नियोजन केलेलं आहे.